लाडकी बहीण योजनेच्या सत्तावीस लाख महिलांना पैसे मिळणार नाही, हे आहे कारण. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता येत्या सतरा ऑगस्टला देण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून त्यासाठी सर्व तयारी केली जात आहे. येत्या सतरा ऑगस्टला राज्यातील एक कोटीपेक्षा जास्त महिलांच्या बँक खात्यामध्ये प्रत्येकी तीन हजार रुपये जमा होणार आहेत. असं असलं तरी राज्यातील सत्तावीस लाख लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात येत्या सतरा ऑगस्टला पैसे जमा होणार नाहीत. त्यामागील कारणही समोर आलेलं आहे. या महिलांच्या बँक खाते ज्या महिलांच्या बँक खाते आधार क्रमांकाशी लिंक नसल्यामुळे त्यांना येत्या सतरा ऑगस्टला योजनेचे पैसे मिळणार नाहीत, पण त्यांना सतरा ऑगस्टनंतर दहा दिवसांनी योजनेचे पैसे मिळणार आहेत. या महिलांच्या बँक खाते आधार क्रमांकासोबत जोडण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असल्याची माहितीसुद्धा समोर येत आहे. मिळालेल्या माहितीनुसार राज्यातील एक कोटी दोन लाख महिलांना लाडकी बहीण योजनेचा सतरा ऑगस्टला लाभ मिळणार आहे. उर्वरित सत्तावीस लाख महिलांना दहा दिवसांनी योजनेचा लाभ मिळणार आहे. अर्ज करणाऱ्या सत्तावीस लाख महिलांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नसल्याचं समोर आलं आहे. प्रशासनापुढे येत्या दहा दिवसात सत्तावीस लाख महिलांचे आधार बँक खात्याशी लिंक करण्याचं आव्हान आहे. राज्याच्या महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी प्रशासनाला महत्त्वाचं आवाहन केलं आहे. सतरा ऑगस्टपर्यंत जास्तीत जास्त लाभार्थी महिलांच्या बँक खात्याशी आधार क्रमांक जोडून घ्यावेत, असं आवाहन मंत्री आदिती तटकरे यांनी केलं आहे.